मणका व हाडांचे विकार, संधिवात, डायबिटीज, पॅरालिसिस, स्त्रीरोग, रोगप्रतिकारक क्षमता अशा गंभीर व दुर्धर आजारावर गुणकारी वरदान. समृद्धी आयुर्वेदा, निरोगी आरोग्यासह सर्व आजारांचा समूळ नाश. ISO व GMP certified, Ayush अप्रुव्हलसह WHO मान्यताप्राप्त.
ताई नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
माझं नाव गीता निवृत्ती बानकोळे.
बांडकोळी.
हो.
तुमचं वय काय?
माझं वय 26.
26.
हो.
गाव कुठलं आपलं?
रतनवाडी.
रतनवाडी.
हो.
तुम्हाला त्रास काय काय होत होता?
माझं पाठ दुखत होती, कंबर, गुडघा दुखत होता.
म्हणजे पूर्ण अर्ध सीसी सारखं दुखत होतं.
हो, पूर्ण अर्धा भाग दुखतोय.
बरं बरं. अगोदर डॉक्टरांना वगैरे आधी दाखवलं का?
हो, दाखवलं. पण मग तिने गोळ्या औषधं दिले, इंजेक्शन दिले, बाकी मग राहून जायचं, परत चालू व्हायचं दुखायचं.
बरं मग आता याच्यामध्ये आपण acupuncture, acupressure, cupping therapy, foot massage, detox या ज्या थेरपी आपण 7-8 दिवस झाले घेतोय आपण, तर 7-8 दिवसाच्या या थेरपीमध्ये तुम्हाला फरक कसा वाटतो?
हो हो. मला बऱ्यापैकी फरक वाटतोय आहे.
बऱ्यापैकी फरक वाटतोय.
हो, बऱ्यापैकी वाटतोय.
बरं, आता तसं पाहिलं तर या फरकामध्ये बऱ्याचसा रिझल्ट येतोयच आहे तुम्हाला, बरोबर आहे ना?
हो. हो हो.
सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर तुम्हाला त्रास काय होत होता असा आधी काय?
कमरेचा त्रास होत होता. इथं आल्यावर कायरो केल्यामुळे मला तो फरक वाटला.
बर.
आणि मग माझ्या मंडळीला जे त्रास होत होता गुडघा, कमरेचा आणि माने म्हणजे अर्धंगवायूसारखा जो प्रॉब्लेम होता, मग मला फरक वाटल्यामुळे त्यामुळे मी त्यांना इथं घेऊन आलो.
अच्छा. बर बर.
आणि आणल्यानंतर आता बराचसा म्हणजे रिझल्ट चांगला, तिला बऱ्यापैकी बरं वाटतंय त्याच्यामुळं.
ताई आता तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे शंभरातला कसं वाटतंय फरक कसा वाटतोय?
मला 80 पैकी बरं वाटतंय आता. हो हो, बऱ्यापैकी फरक वाटतोय.
बऱ्यापैकी फरक वाटतोय. याआधी डॉक्टरांना तसं दाखवलं, एवढं काय फरक वाटत नव्हता, बरोबर आहे ना?
हो, एवढं काय फरक नव्हतं वाटत.
हा, म्हणजे या थेरपीमध्ये तुम्हाला तसं पाहिलं तर दोघांचीही ट्रीटमेंट आपण चालू केल्या होत्या, दोघांनाही तुम्हाला बऱ्यापैकी फरक वाटतोय.
हो
सर तुम्हाला कसं वाटतंय आता?
हो.
सर मला तर एवढं म्हणजे मला चांगलंच वाटतंय, पण माझ्यापेक्षा त्रास माझ्या मंडळीला जास्त होता.
हम्म.
मग तशा अगोदर ते लक्षणं कसे होते त्यांचे?
कारण
माझे लक्षण असेच होते.
म्हणजे पॅरालाइज सारखं होतं का कसं, म्हणजे फक्त गुडघा दुखायचा किंवा कंबर दुखायची?
हाय चालू हा चालू. हो. नाही, पूर्णच दुखायचं पहिल्यापासून.
पूर्णच दुखायचं.
हो.
लक्षणे वगैरे म्हणजे तिला कधी पण चक्कर यायची असे मध्ये, आणि डोकं सारखं दुखायचं, आणि साधे जेवायला जरी बसली तरी उशी लागायची, आणि स्वयंपाक करताना म्हणजे चपात्या करताना खुर्चीवर बसून करायची.
हा हा हा. अच्छा, म्हणजे आता
म्हणजे आतापासून एवढा त्रास म्हणजे मलाच टेन्शन यायचं.
बरोबर तुम्हाला टेन्शन येत होतं, बरोबर.
हा, म्हणजे एवढ्या वयात जर असं होतंय.
आता एवढ्या सेशन मध्ये आम्ही दिले, म्हणजे या
हा हा
हो हो.
थेरपीला या सेंटरला तुम्ही भेट दिल्यानंतर ना आता यांच्या कडून तुम्हाला कसं वाटतंय, आता फरक कसं वाटतंय?
हा. नाही, फरक तर चांगलाच म्हणजे खुश आहात.
हा, म्हणजे तुम्ही खुश आहात, बरोबर.
हा, म्हणजे
यापुढे तसं लोकांना काय सांगाल का या सेंटरला भेट दिल्यावरती काय आवर्जून?
म्हणजे आम्हाला तर अनुभव आलाच. म्हणजे माझ्या मंडळाला जेवढा त्रास होता ते तर म्हणजे मी तर प्रत्यक्ष अनुभवलं.
तुम्ही पण अनुभव घ्या असं.
तुम्हाला त्रास असा म्हणजे येऊन भेट द्या, खरंच चांगले म्हणजे सर्वच व्यवस्थित आहे लेडीजसाठी.
हो, बरोबर बरोबर. ट्रीटमेंटची पद्धत कशी वाटली तुम्हाला? ट्रीटमेंट दिल्यानंतर कशी वाटली तुम्हाला?
व्यवस्थित वाटलं आणि हो, आराम वाटलं.
छान वाटलं, म्हणजे घरच्यासारखं वाटलं ना?
हो, घरच्यासारखं वाटलं आणि आराम पण पडला.
घरच्यासारखं एकदम.
बरं, ओके.
हो.
आणि ओम निसर्गोपचार व योगा सेंटर या सेंटरला सरांनी भेट दिली, यांना बराचसा फरक वाटतं. याही पुढे आपण पेशंटला रिझल्ट देऊ. ओके.
हो.
सर, धन्यवाद.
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 धन्यवाद.